अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे दिवसेंदिवस वादाच्या भोवऱ्यात सापडत आहेत. एकीकडे करुणा मुंडे यांनी कोर्टामध्ये धाव घेतली, तर दुसरीकडे सुरेश धस आणि विरोधी पक्षातील नेते हे चांगलेच आक्रमक झालेत. तर मास्साजोग प्रकरणामध्ये त्यांचं नाव आता समोर येण्याची शक्यता हे दिसून येते आहे. तर आता मात्र धनंजय मुंडे यांच्या दिवसेंदिवस अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. एकीकडे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे चांगले संबंध असल्यामुळे त्यांचं नाव हे मास्साजोग प्रकरणामध्ये सातत्याने येत आहे. तर दुसरीकडे आता नवीन वादाला तोंड फुटत आहे. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांनी बऱ्याच लोकांच्या जमिनी हडप केल्या आहेत आणि त्यातच माझी जमीन हडप केली, मला दमदाटी केली आणि माझी जमीन हडप केली असा थेट गंभीर आरोप ह्या सारंगी महाजन यांनी केला आहे. सारंगी महाजन ह्या थेट मुख्यमंत्री यांची भेट देखील घेतली आहे. तर मास्साजोग प्रकरणाच्या आधी त्यांनी हा गंभीर आरोप केला होता. तर एकीकडे वाल्मिक कराड हे जेलमध्ये गेलेत, तर धनंजय मुंडे यांच्या पुन्हा अडचणी वाढल्या आहेत. नेमकं सारंगी महाजन काय म्हणाल्या होत्या, आपण एकदा त्याच्यावरती नजर टाकू.
रजिस्ट्रार ऑफिसमध्ये रजिस्ट्री लावताना काहीही रजिस्ट्रारनी विचारलं नाही, डायरेक्ट सह्या केल्या, फोटो काढला आणि आम्हाला बाहेर पाडलं. रजिस्ट्रार ऑफिसमध्ये किमान पन्नास लोक असतील, त्यातले कोण माझी जागा घेत आहे हे पण मला कळलं नाही. आम्ही प्रचंड दहशतीखाली सह्या केलेल्या आहेत. एवढी दहशत त्याची तिथे असेल किंवा ह्यांनी आम्हाला दाखवली ती खरी आहे हे मला आज कळतंय, जेव्हा हे प्रकरण सगळे उघडकीस येत आहेत. तोपर्यंत आपल्या घरातले नातेवाईक असे नाही असं प्रत्येकालाच वाटत असतं. आणि ह्या ह्यामुळे मला आता पूर्णपणे ह्या जागेचा न्याय पाहिजे आहे. मी अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अंबेजोगाई डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये केस टाकलेली आहे आणि परळी पोलीस स्टेशनला मी अर्ज केलाय. त्याच दिवशी रात्री नऊ वाजता माझे वकील यायला तयार नव्हते, पोलीस स्टेशनला पण आले नाही, कारण ते म्हणले मॅडम मी जाणार नाही, जे काय असेल ते तुम्ही जबाबदारी घेऊन जा. तर मी स्वतः एकटी रात्री दोन तास पोलीस स्टेशनमध्ये थांबून तो अर्ज रिसीव्ह करत नव्हते, तो मी रिसीव्ह करून घेतलेला. आणि तिथले जे अधिकारी होते त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला कळवू, पण दोन महिने झाले काहीही कळवलं नव्हतं. पूर्ण नोव्हेंबर गेला त्याच्यावर, डिसेंबर अर्धा गेला. जेव्हा नऊ डिसेंबरला देशमुख आपले सरपंच यांची जेव्हा हत्या झाली आणि हे प्रकरण जेव्हा उघडकीला आलं, पोलिसांवर ताशेरे ओढण्यात आले, त्यावेळेला मात्र मला परळी पोलीस ठाणेमधनं ईमेल आणि पत्र बावीस डिसेंबरला आलं आणि ते पाच डिसेंबरला मला आता ठाण्याच्या राहत्या पत्त्यावर मिळालं. त्यावर त्याच्या त्यांनी पूर्ण जे कागदपत्र मागवले आहेत ते कागदपत्रांची पूर्तता मी वकिलाच्या मार्फत अठरा जानेवारीला जेव्हा कोर्टात जाणार आहे त्यावेळेला मी ती पूर्तता पूर्ण करणार आहे.
आज मुख्यमंत्र्यांनी
मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय की मी तुमचं निवेदन पूर्णपणे वाचतो आणि त्याच्यावर तुमचं काम पूर्ण होईल याची मी खात्री देतो आणि मी तुम्हाला याच्यात न्याय मिळवून देतो. सकाळी मी अजितदादांना पण भेटायला गेलेली, अजितदादांनी पण मला खात्री दिलेली आहे आणि धनंजयला समोर ठेवून जे काय असेल ते आम्ही तुम्हाला पूर्ण न्याय मिळवून देतो आणि त्यांनी सांगितलंय ह्याच्यात तुम्हाला न्याय मिळेल, आपल्याकडनं पूर्णपणे त्यांनी खात्री दिलेली आहे.
सारंगी महाजन यांनी थेट अजित पवार यांची भेट घेतली आहे. आता अजित पवार यांच्यापर्यंत ही तक्रार गेलेली आहे. तर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या अडचणीमध्ये अजून जास्त अडचणी होण्याची शक्यता वाढली आहे. तर एकीकडे वाल्मिक कराड यांच्या नावावरती ही भरपूर प्रॉपर्टी आता सापडत आहे, तर यातच धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. तर मंडळी, याच्यामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा काही संबंध होता का? तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला शेअर करा.